महामानव विचार प्रबोधन समिती श्रीरामपूरच्या वतीने जाहीर प्रबोधन संमेलन संपन्न. भारतातील सध्याच्या बदलत्या परिस्थितीनुसार सर्व जागृत भारतीयांनी संविधान समजून घेऊन संविधानाची काटेकोर अंमलबजावणीसाठी आग्रह धरला तर संविधान भारतातील 140 करोड जनतेची सुरक्षा करेल, असा ठाम विश्वास लहुजी क्रांती संघाच्या प्रवक्त्या नंदाताई लोखंडे यांनी यावेळेस केला. महामानव विचार प्रबोधन समिती श्रीरामपूरच्या वतीने महात्मा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आयोजित जाहीर प्रबोधन संमेलनात त्यांनी आपले प्रखर विचार मांडले. या प्रबोधन संमेलनाचे उद्घाटन युवा उद्योजक जितेंद्र तोरणे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सई मकासरे या छोट्या मुलीने आपल्या दमदार आवाजाने उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते इंजिनियर आप्पासाहेब गायकवाड, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचे अभ्यासक, यांनी आपले विचार मांडताना सांगितले की भारत हा हळूहळू हुकुमशाहीकडे जात असून तसे कायदे केंद्र व राज्य सरकार करीत आहे. जनतेने हे वेळेत ओळखून असले पाहिजे व पुढील पिढीचा होणारा विनाश टाळला पाहिजे, असे परखड मत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी लाल निशाण पक्षाचे जीवन सुरडे, विद्रोही मंचचे डॉक्टर सलीम शेख, आदिवासी प्रबोधन संघाचे ज्ञानेश्वर बंगट, आसान दिव्यांग संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मुस्ताकभाई तांबोळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे ॲडव्होकेट राजेश बोर्डे, विचार जागर मंचचे doctor Jamdade, Dilip Badde, Francis Shelke, advocate Annasaheb Mohan, PS Nikam, Ashokbhai Bagul, KC Shelke, Ashokrao Dive, Ashokrao Jagdhane, Sunil Magar, Rajesh Hiwale, SK Bagul आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश मकासरे यांनी तर प्रास्ताविक डॉक्टर सुरेश गवई यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी थोरात सर, वैराळ सर, जगताप, शेलार, देवरे, राऊत, रणपिसे अधिक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.